शिर्डीत विखे पाटलांच्या विकासाच्या व्हिजनवर मतदारांचा विश्वास. सौ जयश्रीताई थोरात यांच्या प्रचाराला उदंड प्रतिसाद. महायुतीचा विजय निश्चित असल्याची कार्यकर्त्यांमध्ये चर्चा. शिर्डी, Zunjhar News. आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असलेल्या शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या शिगेला पोहोचली आहे. शिर्डीच्या विकासाचा ध्यास घेऊन महायुतीने प्रचारात मोठी आघाडी घेतली असून नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ जयश्रीताई थोरात यांच्यासह नगरसेवक पदाच्या उमेदवारांना शहरात मतदारांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सक्षम नेतृत्वाखाली शिर्डी शहराचा कायापालट करण्यासाठी महायुतीचे उमेदवार कटिबद्ध आहेत. सध्या प्रत्येक वॉर्डात आणि गल्लीबोळात निवडणुकीची धामधूम पाहायला मिळत आहे. सौ जयश्रीताई थोरात या स्वतः बाजारपेठेतील व्यापारी, छोटे व्यावसायिक आणि प्रत्येक वॉर्डातील नागरिकांच्या प्रत्यक्ष गाठीभेटी घेत आहेत. मतदारांच्या दारात जाऊन त्या नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आलेले शहराच्या विकासाचे विजन समजावून सांगत आहेत. रस्ते, पाणी, स्वच्छता आणि भाविकांसाठीच्या सोयी सुविधांसारख्या मुद्द्यांवर त्यांनी भर दिला आहे आणि मतदारांच्या समस्याही त्या आत्मीयतेने जाणून घेत आहेत. शिर्डीच्या विकासात विखे पाटील कुटुंबाचे योगदान मोठे आहे. याच विकासाच्या जोरावर महायुतीचे उमेदवार मते मागत आहेत. शिर्डीला जागतिक दर्जाचे शहर बनवण्यासाठी विखे पाटलांचे विजन महत्त्वाचे आहे, असा विश्वास उमेदवार मतदारांना देत आहेत. प्रचारादरम्यान सर्वसामान्य मतदार आणि महिला वर्गाचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता महायुतीच्या उमेदवारांचे पारडे जड असल्याचे चित्र निर्माण झाले आहे. शहरातील वातावरण महायुतीमय झाले असून विरोधकांपेक्षा महायुतीच्या प्रचार यंत्रणेने जोरदार मुसंडी मारली आहे. मतदारांचा वाढता पाठिंबा आणि कार्यकर्त्यांमधील उत्साह पाहता सौ जयश्रीताई थोरात आणि महायुतीचे नगरसेवक मोठ्या मतधान्याने विजयी होतील, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. शिर्डीकर पुन्हा एकदा विकासालाच कौल देणार हे आता जवळपास निश्चित मानले जात आहे.
बद्दल आणि तुमच्या अनुभव कसा आला?
साईबाबांच्या शिकवणीप्रमाणे श्रद्धा आणि सबुरी, सबका मालिक एक, ह्या शिकवणीने प्रेरित झालेले आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे लोक तळागाळातील गोरगरीब जनतेच्या शेवटच्या घटकापर्यंत कसं पोचायचं आणि भारतीय जनता पक्षाचा वृद्धिगत कसं करायचा आणि गोरगरीब समाजातील अडचणी अडीअडचणी समजून कशा घ्यायच्या याच्या निमित्तानं आमचा पण देखील अभ्यास होतो आणि मतदारांपर्यंत पोहोचताना त्यांच्या अपेक्षा आकांक्षा त्या सगळ्या समजून घेत आहोत. या निमित्तानं
नवीन तरुण मतदारांना काय आवाहन कराल?
शिर्डी सुरक्षित राहिली पाहिजे, शांत राहिली पाहिजे, प्रगती झाली पाहिजे, गतिमान झाली पाहिजे, विकासावर गेली पाहिजे. दिवसेंदिवस शिर्डीची लोकसंख्या वाढत चाललेली आहे आणि इथला सुशिक्षित जो वर्ग आहे त्यांना मी या तुमच्या माध्यमातून असंच विनंती करेल का भारतीय जनता पक्षाची एक हाती सत्ता शिर्डी नगरपंचायतीला द्या. येणार तर येईलच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, मतदारांच्या आशीर्वादानं, परंतु एक हाती सत्ता आल्यानंतर भविष्य कालखंडामध्ये जे प्रगतीचे कामं करायचे, जे विकासाचे कामं करायचे ते या निमित्ताने करता येणार आहे.
पुढील आपलं व्हिजन कसं असणार आहे?
आमचं व्हिजन स्पष्ट आहे. श्रद्धा आणि सबुरी, शिर्डीची प्रगती, सुरक्षा, महिलांची सुरक्षा, शिर्डीचा सर्वांगीण विकास, सर्व घटकांचा विकास, शिर्डीतल्या गोरगरीब लोकांचा देखील या निमित्तानं सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू.
प्रथम मी अं, सगळ्या पेडगाव नगरच्या सर्व मतदारांचं स्वागत करते आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच सुजय दादा विखे पाटील साहेब, तसेच आमचे दादा अध्यक्ष भाजपचे रवी तात्या गोंदकर, आम्हाला या परिसरात खूप सुंदरसा प्रतिसाद भेटतोय.
बोला.
प्रत्येक गोष्टीत आमच्या समोर येऊन आम्हाला मतदान मतदान करू असं सगळे आवाहन करतात.
नाही, आज जरा प्रचार कमी झाला.